वडील आजारी असतील तर त्यांची काळजी घेणं योग्य मानलं जातं, पण मुलाचे आई वडील असतील तर तिथे मात्र त्याला मदत करण्याला जाऊ शकत नाही. अशाला दोघांची जबाबदारी असते, दोघांच्या आई वडिलांची. आज ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात सुद्धा आपल्याला मदतीची फार गरज आहे. विशेषतः ज्या ज्येष्ठ महिला एकट्या आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण चित्र बघतो की फेसबुकवरून लग्नाचं आश्वासन देतो असं सांगून त्या बायकांची पन्नास पन्नास लाखाची फसवणूक करण्याची उदाहरणं पुण्यासारख्या शहरात झालेली आहेत फेसबुकवरून. आणि गिफ्ट आणून देतो, परदेशी घेऊन जातो, जे आहे ना ती ती महिला कुणाला सांगत नाही, बहिणींना सांगत नाही, भावांना सांगत नाही, कारण तिला असं वाटतं की आता हा जो आहे तोच आपल्याला आयुष्यात आधार देणार आहे. आणि इथे मला तो मी नव्हेच नाटकाची आठवण येते की ज्याच्यामध्ये तो लखोबा लोखंडे म्हणजे त्या नाटकातला विलन तो म्हणतो की अरे तुम्ही मेथीची भाजी आणायला गेलात तर तुम्ही दहा वेळा जोडी नीट आहे की नाही बघता, पण एखादा पुरुष म्हणाला की तू सुंदर दिसतेस आणि मला तुझ्याबरोबर प्रेम वाटतंय तर तुम्ही त्याच्यावर लगेच विश्वास ठेवता, त्याच्यावरती फसवणूक झाली तरी सुद्धा त्याच्याबद्दल काही वाटत नाही. तर ही जी महिलांची सगळी आपली मानसिकता झालेली आहे ती बदलत असण्याबरोबरच ज्या महिला बदलून काही वेगळं करतायत त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे खूप आवश्यक आहे. राज्य महिला आयोग जे काम करतं त्यांच्या पाठीशी सरकार आहे हे शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलं. आणि विधानमंडळामध्ये आम्ही जेव्हा काम करतो तर आम्हाला काही अजून आरक्षणाचा कुणाला संधी मिळाली नाहीये, पण शेवटी तुम्हाला स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी एक रोज सकाळी ठरवावं लागतं की संघर्षाला घाबरायचं नाही आणि किती आजारी वाटलं, थकलो तरी थकायचं नाही. तर हा प्रयत्न सारखा करत आपण राहिलो तरी सुद्धा जेंडर पॅरिटी यायला, स्त्री पुरुष समानता यायला मी जे काही वाचलंय त्याच्यानुसार जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष लागणार आहेत असं मी वाचलेलं आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या पिढ्यांपर्यंतही काम करायचंय आणि म्हणून जनरेशन इक्वॅलिटी अशी सुद्धा एक मुवमेंट चालू आहे ज्याच्यामध्ये तरुण मुलींनी ही सगळी सायबर आणि या सगळ्या डिजिटल गोष्टी पुढे न्याव्यात अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे. या पार्श्वभूमीवरती आपला हा जो राज्य महिला आयोग हा आपला एक सांगाती किंवा वाटाड्या किंवा जागल्या अशी भूमिका बजावणारी अतिशय चांगली यंत्रणा आहे आणि रुपाली चाकणकरांनी सातत्याने त्याच्यात सक्रिय अशी भूमिका घेतलेली आहे. कायदे बदल हे अतिशय महत्त्वाचं काम आहे, त्या दृष्टीने त्यांना कायद्याच्या संदर्भात विशेषतः कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषणाच्या संदर्भात न्याय मिळवून देण्यासाठी चांगल्या प्रकारच्या कार्यप्रणाली त्यांना करून घेण्यात यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सगळेजण जरा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि या कामामध्ये आपल्याला महिला पुरुष असे दूत किंवा ॲडव्होकेट्स या कामाच्या संदर्भात काम करणारे असे जर का तुम्ही झालात तर मला असं वाटतं की राज्य महिला आयोग तर सगळीकडे पोचेलच, पण तुम्ही स्वतःच राज्य महिला आयोगाच्या दूत आहात या भूमिकेतून जर का स्त्री अधिकाराचं, मानव अधिकारांचं काम केलं तर खूप मोठा पल्ला तुम्हाला गाठता येईल. त्याच्यामुळे तुम्हाला कोण चांगलं म्हणते का वाईट याच्यापेक्षा सामान्य महिला तुम्हाला काय म्हणतायत याच्याकडे जर का लक्ष दिलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजून बदल झालेला दिसेल. एवढंच मी या ठिकाणी सांगते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.